नमस्कार काव्यरसिक हो, मी कवयित्री सौ. वर्षा सावंत. प्रत्येक स्त्रीला जसा माहेरबद्दल जिव्हाळा असतो तसंच सासरची ओढही असते. ती माहेरी बिनधास्तपणे वागते तशी सासरी जबाबदारीने राहते. चला तर मग ऐकूया अशाच आशयाची कविता सासर माहेरचा दुवा मी. माहेरला येता कशी गाडी उभी गंगणी, सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी. थोडा घ्यायला विसावा माहेरला जाते धावुनी, पाहुणी मजला माय म्हणते आली माझी गौराई पाहुणी. थोडा घ्यायला विसावा माहेरला जाते धावुनी, पाहून मजला माय म्हणते आली माझी गौराई पाहुणी. माहेरला येता कशी गाडी उभी गंगणी, सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी. भरल्या नयनी जड मनी सासरला जाता मी, सासू म्हणते सोन पावली आली माझी लक्ष्मी. भरल्या नयनी जड मनी सासरला जाता मी, सासू म्हणते सोन पावली आली माझी लक्ष्मी. माहेरला येता कशी गाडी उभी गंगणी, सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी. माहेरला येताच माझे लाड केले साऱ्यांनी, शेजारी पाजारी गोळा झाले जमल्या साऱ्या मैत्रिणी. माहेरला येताच माझे लाड केले साऱ्यांनी, शेजारी पाजारी गोळा झाले जमल्या साऱ्या मैत्रिणी. माहेरला येता कशी गाडी उभी गंगणी, सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी. सासरी जाता लगेच घेतले कामाला जुंपुणी, सर्वांची मने जपता जपता जाते तारांबळ उडुनी. सासरी जाता लगेच घेतले कामाला जुंपुणी, सर्वांची मने जपता जपता जाते तारांबळ उडुनी. माहेराला येता कशी गाडी उभी गंगणी, सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी. सासर माहेरचा दुवा मी दोन्ही घराला जोडते, जुनी सारी नाती गोती नव्यामध्ये पाहते. सासर माहेरचा दुवा मी दोन्ही घराला जोडते, जुनी सारी नाती गोती नव्यामध्ये पाहते. जुनीच सारी नाती गोती नव्यामध्ये पाहते. माहेरला येता कशी गाडी उभी गंगणी, सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी. सासरला जाता कशी गाडी चुके ग जाणुनी.